नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रितम चौधरी यांची मोठी कारवाई. मेंढी चोरी प्रकरणातून मोटरसायकल चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, दहा दुचाकी जप्त. मालेगाव तालुका पोलिसांनी मेंढी चोरणाऱ्या प्रकरणाचा तपास करताना मोटरसायकल चोरीच्या टोळीचा पर्दाफाश केला असून या चोरांकडून चक्क दहा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. ही धडाकेबाज कारवाई पोलीस निरीक्षक प्रितम चौधरी यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. सविस्तर माहिती अशी की मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे अडतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीननुसार एक गुन्हा दाखल करण्यात आला होता. सागर दादाजी मोरे राहणार सायने व समाधान दिलीप मोरे या दोघांनी मिळून एका मेंढपाळाची मेंढी चोरल्याचा आरोप होता. पोलीस निरीक्षक प्रितम चौधरी यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार विशेष पथकाने सागर मोरे यास ताब्यात घेऊन कसून चौकशी केली. चौकशीत त्याने गुन्ह्यावेळी वापरलेली एम एच अठरा बी वाय नव्याण्णव शून्य पाच क्रमांकाची मोटरसायकल ताब्यात घेण्यात आली. पोलिसांनी चौकशी अधिक खोलवर करताच सागर मोरेने चांदवड, वडनेर, खाकुडी, जायखेडा आणि मालेगाव परिसरातून तब्बल दहा मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. या टोळीत समाधान दिलीप मोरे व समीर खान, जाकीर खान यांचाही समावेश असल्याचे निष्पन्न झालं असून त्यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पाच अ आणि तीनशे एकतीस चारनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तिघा आरोपींना न्यायालयासमोर हजर करण्यात आलं असता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ही कारवाई उघडकीस येताच परिसरात एकच खळबळ उडाली असून वाहनचोरी करणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश मिळालं आहे. ही कारवाई म्हणजे पोलिसांच्या तपास कौशल्याचे उत्तम उदाहरण आहे. नागरिकांनी पोलीस दलाचे विशेष कौतुक करत त्यांचे अभिनंदन केलं आहे. कार्यकारी संपादक आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.